Greetings of the day. नोटबुकमध्ये title द्या passage four. हा या चॅप्टरमधला सेकंड लास्ट पॅसेज आहे. या टायटलच्या खाली काही अवघड शब्दांचे अर्थ तुम्ही लिहिणार आहात. ओल्ड गणपत the beggar, भिकारी गणपत नावाचा म्हातारा. हॅड, आता या वाक्यामध्ये फक्त हॅड हेच क्रियापद आलंय, याच्या पुढं व्ही थ्री आलं नाही, मुख्य क्रियापद आलं नाही, म्हणून या केसमध्ये हॅड हेच मेन वर्ब मानतात आणि होतं असा त्याचा अर्थ घेतात. काय होतं त्या गणपतचं? अ क्रूक्ड लेग हा शब्द आपण लिहित आहोत. क्रूक्ड म्हणजे not straight, हे शब्द पण लिहा इंग्लिशमधले आणि त्यापुढे मराठीमध्ये लिहा वाकडा. जो स्ट्रेट नाही तो वाकडा. क्रूक्ड लेग, वाकडा पाय होता म्हाताऱ्या गणपतचा, त्या भिकाऱ्याचा वाकडा पाय होता. He had been squatting, फार क्वचित येणारं एक सूत्र इथं ॲड होत आहे, नॉलेज बँकवर ते ॲड करून घ्या. Had plus been plus I N G, करत आलेला होता. हा एक विशेष टेन्स आहे, याला म्हणतात पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. कसा असतो? यामध्ये हॅड येतं, बीन येतं आणि I N G येतं. सिच्युएशन काय असते समजून घ्या. एखादी क्रिया भूतकाळामध्ये केव्हा तरी सुरू झाली आणि ती भूतकाळातच केव्हा तरी संपली. भूतकाळातच सुरू झाली, आत्ता चालू काळामध्ये काही संबंध नाही त्याचा, भूतकाळातच ती संपली. अशा सिच्युएशनबद्दल had plus been plus I N G वापरतात, करत आलेला होता. आता या स्क्वॅट शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आहेत. एक अर्थ इथं दिलेला लिहून ठेवा, स्क्वॅटिंग, ऑक्युपाईंग, व्यापणे, एखादी गोष्ट व्यापून टाकणे, अधिकार नसताना एखाद्या जागेवर कब्जा करणे, बसणे तिथं जाऊन. आणि दुसरा स्क्वॅटिंगचा अर्थ आहे गुडघ्यामध्ये पाय वाकवून बसणे. खरं तर या ठिकाणी दोन्ही अर्थ लागू होत आहेत. हॅड बीन स्क्वॅटिंग, तो गुडघ्यामध्ये पाय वाकवून तो तिथं बसत आलेला होता किंवा त्या जागेवरती तो बसत आलेला होता अधिकार नसताना. कुठं? ऑन the pavement. हा शब्द या चॅप्टरमध्ये येऊन गेला आहे. पॅव्हमेंट म्हणजे पदपथ, फुटपाथ. फॉर इयर्स, अनेक वर्ष तो ते त्या ठिकाणी बसत आलेला होता. Calling for alms, to call for, आवाहन करणे.
फ्रेज आहे ही, लिहून ठेवा. टू कॉल फॉर, आवाहन करणे. कशासाठी? आर्म्स हा शब्दसुद्धा लिहून ठेवा. आर्म्स म्हणजे भिक्षा. यातलं एल सायलेंट आहे, आल्म्स असं म्हणत नाहीत. लचा अगदी जवळपास नाही एवढा उच्चार, खूप थोडा उच्चार. आर्म्स, भिक्षा, भीक. तो भीक मागत वर्षानुवर्षे त्या फुटपाथवरती कब्जा करून होता, तिथं तो बसलेला होता. त्याचा पाय वाकडा होता. इन the evening, संध्याकाळी, समवन वुड कम. वुड शब्दाचे दोन प्रकारचे कार्य असतात. एक म्हणजे भविष्य सांगणे आणि दुसरं म्हणजे भूतकाळातील करत असे हा अर्थ व्यक्त करणे. वुड कम, येत असे. संध्याकाळी कोणीतरी येत असे. विथ अ बॅरो. आपला पुढचा शब्द असणार आहे बॅरो, अ कार्ट, एक हातगाडी, ढकलगाडी. एक गाडी घेऊन येत असे कोणीतरी संध्याकाळी. अँड टेक हिम अवे. टेकचे तीन अर्थ यापूर्वीच्या पण व्हिडिओजमध्ये मी सांगितलेले आहेत. घेणे, नेणे आणि वेळ लावणे. इथं नेणे हा अर्थ बरोबर लागू होतो. कुठं काय लागू होतं ते आपण लावायचं. आधीच्या वाक्यातील हा जो वुड शब्द आहे, आधीच्या ओळीतील वुड कम येत असे, वुड टेक नेत असे, हिम अवे त्याला दूर नेत असे. संध्याकाळी कोणीतरी एक हातगाडी घेऊन येत असे, एक ढकलगाडी, आणि त्याच्यामध्ये त्याला बसवून त्याला कुठंतरी घेऊन जात असे. He had never been known, had plus V three लिहिलं होतं. बघा नॉलेज बँकवर असलं पाहिजे हे. बीचा होणे, असणे असा अर्थ आहे. त्याला लिहिलं होतं जोडा, तो झालेला होता किंवा असलेला होता असं मराठीत वापरत नाहीत. नेवर कधीच नाही, नोन तो ज्ञात माहीत झालेला नव्हता, टू वॉक चालत असल्याचं तो कधीच माहीत झालेला नव्हता. हा शब्दशः अर्थ झाला. काय म्हणायचं आहे तर तो कधीच चालत असल्याचं कोणी पाहिलं नव्हतं, कोणाला माहीत नव्हतं. वाकडा पाय, तो बसून राहायचा, कोणीतरी यायचं त्याला घेऊन जायचं, त्याला चालताना कोणीच कधी पाहिलेलं नव्हतं. बट नाव पण आता, ऑन लर्निंग that, लर्नचा शिकणे हा एक अर्थ तुम्हाला माहिती आहे, पण एखादी गोष्ट माहीत होणे, कळणे, एखादी न्यूज कळणे या अर्थी लर्न हा शब्द वापरतात. ऑन लर्निंग that कळल्यावर की the bank was about to collapse. आता याच चॅप्टरमध्ये आपण हे सूत्र दोन वेळाला पाहिलेलं आहे. तुमच्या नॉलेज बँकवर एंट्रीसुद्धा असायला पाहिजे. To be plus about to plus V one, च्या बेतात असणे. वॉज आल्यामुळं च्या बेतात होतं म्हणायला पाहिजे. कशाच्या? कोलॅप्स, कोसळण्याच्या, दिवाळखोर होण्याच्या बेतात होती बँक. म्हणजे आता काही काळानंतर लगेचच लवकरच ती दिवाळखोर होईल.
असं कळल्यावर Ganpat astonished everyone. Write down astonish म्हणजे आश्चर्यचकित करणे. हे व्ही टू आहे, त्यामुळं ल प्रत्यय जोडायचा, आश्चर्यचकित केलं. गणपतनं आश्चर्यचकित केलं. एव्हरीवन प्रत्येकाला. लीपिंग, लीप म्हणजे झेपावणे. L E A P, leap या क्रियापदाचा अर्थ आहे झेप घेणे, झेपावणे. टू his feet त्याच्या पायांवर. अँड ॲक्च्युली रनिंग आणि खरोखर पळत. ॲट टॉप स्पीड पूर्ण वेगानं. In the direction of the bank बँकेच्या दिशेनं अगदी वेगानं पळत त्यानं सगळ्यांना चकित करून सोडलं. आजपर्यंत त्याला कोणीही चालताना पण बघितलेलं नव्हतं, पण सर्वांना आश्चर्य वाटलं की हा वाकड्या पायाचा भिकारी आज चक्क पळतो आहे, बँकेच्या दिशेनं जोरात पळत सुटला. It soon became known. Soon लवकरच, बिकमचा पास्ट टेन्स बिकेम बनलं, नोन बनलं, ज्ञात माहीत बनलं म्हणजे माहीत झालं. That he had, आजच्या सुरुवातीच्या वाक्यामध्ये मी सांगितलं हॅड हे मुख्य क्रियापद म्हणून आलं, वाक्यात वेगळं वर्ब आलं नाही ना, हॅड हेच वर्ब आहे, होतं असा त्याचा अर्थ आहे. He had a thousand rupees in savings. बचतीमध्ये, त्याच्या बचत खात्यामध्ये हजार रुपये होते हे लवकरच माहीत झालं. आता ही गोष्ट थोडी जुन्या काळामध्ये लिहिली असणार, त्यामुळं हजार रुपये ही त्या काळामध्ये मोठी गोष्ट असेल. हजार रुपये त्या भिकाऱ्याच्या खात्यामध्ये होते ही गोष्ट लवकरच सगळ्यांना माहीत झाली. मॅन या शब्दाचं प्लुरल आहे मेन, माणसे, लोक. स्टँडचा भूतकाळ स्टूड. तीन रूपं आहेत, स्टँड, स्टूड, स्टूड, उभं राहणे. ल प्रत्यय जोडा, हे व्ही टू आहे ना. लोक उभे राहिले इन ग्रुप्स, समूहांमध्ये. ॲट स्ट्रीट कॉर्नर्स, माहिती असेल तुम्हाला, स्ट्रीट म्हणजे रस्ता, रस्त्याच्या कोपऱ्यांवरती उभे राहिले. डिस्कसिंग चर्चा करत, the situation त्या परिस्थितीची चर्चा करत लोक रस्त्याच्या कोपऱ्यांवर उभे राहिले. Pipalnagar seldom had a crisis. हा शब्द लिहा, सेल्डम म्हणजे क्वचितच. आता तिसऱ्यांदा ही गोष्ट आली, हॅड हे मुख्य क्रियापद म्हणून आलं, होतं असा त्याचा अर्थ. हॅड अ क्रायसिस हे पण लिहून ठेवा, क्रायसिस म्हणजे संकट. सेल्डम हॅड अ क्रायसिस, पीपलनगरमध्ये फार क्वचितच संकट यायची. सेल्डम क्वचितच, ऑर नेव्हर किंवा कधीच नाही. Had floods, earthquakes or drought. Floods पूर, अर्थक्वेक्स भूकंप, ऑर ड्रॉट दुष्काळ. Write down the word drought.
शॉर्टेज ऑफ रेनफॉल, पावसाची कमतरता, आपण त्याला दुष्काळ असं म्हणतो. ड्रॉट म्हणजे दुष्काळ. या गोष्टी पीपलनगरमध्ये फार क्वचित किंवा कधीच व्हायच्या नाहीत. And the imminent crash, write down the word imminent. इथं एक अर्थ दिला आहे, तो इथं लागू होत नाही ॲक्च्युली, तरी पण लिहून ठेवा. Standing above others in quality or position. पुढं प्रश्नोत्तरांमध्ये उपयोगी पडेल म्हणून तो लिहून घेतला तुम्ही अर्थ, पण ॲक्च्युली इथं काय अर्थ लागू आहे तो तुम्ही मराठीमध्ये लिहून घ्या. येऊ पाहिलेला, येऊ पाहिलेला म्हणजे काय, आता लवकरच होईल. जसं आपण about plus to plus V one म्हटलं, to be plus about to plus V one च्या बेतात असणे. इमिनंट म्हणजे अगदीच तसा येऊ घातलेला, आता खूप लवकरच होईल असा. Crash of the Pipalnagar bank, Pipalnagar बँकेचं येऊ घातलेलं कोसळणं, दिवाळखोरीत जाणं, म्हणजे आता लवकरच ती बँक दिवाळखोरीत जाणार आहे. या गोष्टीनं सेट एव्हरीवन टॉकिंग, प्रत्येकाला बोलायला लावलं. अँड स्पेक्युलेटिंग, स्पेक्युलेटिंग इथे अर्थ दिलेला आहे च्युईंग ओव्हर. शब्दशः अर्थ च्यू शब्दाचा चावणे असा होतो. एखाद्या गोष्टीवर चावत राहणे म्हणजे वारंवार त्याच गोष्टीबद्दल चर्चा करत राहणे. तरी पण इथं अपेक्षित असलेला अर्थ आहे अंदाज बांधणे. स्पेक्युलेट म्हणजे अंदाज बांधणे. लिहून ठेवा, स्पेक्युलेटिंग अंदाज बांधणे. अँड रशिंग अबाउट, इकडं तिकडं फिरणे. रश अबाउट फ्रेज आहे, इकडं तिकडं फिरणे, धावणे वेगानं. इन अ फ्रेन्झी, बरेच शब्द आज नवीन लिहायला मिळत आहेत. फ्रेन्झी, फ्युरी, संताप. संतापानं इकडं तिकडं धावायला लावलं लोकांना. या बातमीमुळे लोक धावू लागले, चर्चा करू लागले. सम बोस्टेड, परत एक शब्द लिहा. बोस्ट म्हणजे शो ऑफ, गर्व करणे, बढाई मारणे, एखादी गोष्ट तिखट मीठ मसाला लावून सांगणे, खूपच जास्तीचं सांगणे. सम बोस्टेड, काही जणांनी गर्व केला, बढाई मारली. Of their far sightedness, long sighted, दूरदर्शीपणा. फार म्हणजे दूर, साईट म्हणजे दृष्टी, नजर. फार सायटेडनेस म्हणजे खूप दूरचं दिसणे, शब्दशः अर्थ तो झाला. पण काळमानाप्रमाणे आणखीन दोन तीन वर्षांनी काय होईल, दहा वर्षांनी काय होईल याचा अंदाज ज्याला बांधता येतो त्याच्याकडे फार सायटेडनेस आहे असं म्हटलं जातं. मग काही जणांनी बढाई मारली की माझ्याकडे कसा फार सायटेडनेस होता बघा, दूरदर्शीपणा होता. कॉंग्रॅच्युलेटिंग देमसेल्व्ज, स्वतःचंच अभिनंदन करत. On having already taken out their money, त्यांचा पैसा आधीच बाहेर काढल्याबद्दल स्वतःचं अभिनंदन केलं. बढाई मारू लागले लोक ज्यांनी काही कारणास्तव काही काळापूर्वी पैसे काढलेले होते, लग्न कार्यासाठी असेल, इतर काही खर्चासाठी बँकेतला पैसा योगायोगानं बाहेर काढलेला असेल, ते स्वतःबद्दल फुशारकी मारू लागले.
माझा दूरदर्शीपणा बघा, मला माहीत होतं ही बँक आता कोसळणार आहे लवकरच, म्हणून मी आधीच सगळे पैसे काढून घेतले. मी किती शहाणा आहे बघा. Or never having put any in, किंवा कधीच काही पैसे आतमध्ये ज्यांनी ठेवलेच नाहीत त्या बँकेमध्ये, ते पण बढाई मारू लागले. मी नाही ठेवले या बँकेमध्ये पैसे, मला माहीत होतं ही बँक कोसळणार आहे म्हणून. वेगळ्या कारणास्तव ठेवले नसतील, पण बँक कोसळते म्हटल्यावर लोक अशी चर्चा करू लागले. ऑदर्स स्पेक्युलेटेड, आपण स्पेक्युलेटिंग शब्द पाहिला होता ना, अंदाज बांधणे, हा भूतकाळ आहे त्याचा ल प्रत्यय. इतरांनी अंदाज बांधला on the reasons for the crash, त्या क्रॅशच्या कारणांबद्दल, म्हणजेच बँक जी कोसळते आहे, दिवाळखोरीत जाते आहे, का जाते आहे, कारण काय आहेत याच्यावर अंदाज बांधले. पुटिंग it down, हे सगळं ढकलत, टू the excess, excesses, एक्सेसचं plural आहे एक्सेसेस, एक्सेसेस म्हणजे अतिरिक्त खर्च, उधळपट्टी. Indulged in, took part in something, गुंतलेले, कशामध्ये तरी गुंतलेले. Indulged in by Seth Govind Ram, या बँकेचे जे मालक आहेत सेठ गोविंदराम यांनी जी उधळपट्टी केली त्यामुळं ही बँक आता दिवाळखोरीत जाते आहे असा अंदाज काही जणांनी बांधला. The Seth had fled the state. Flee, fled, fled पळून जाणे, हॅड प्लस व्ही थ्री लिहिलं होतं, हॅड फ्लेड पळून गेलेले होते. The state राज्यातून पळून गेले होते, राज्याच्याच बाहेर गेले. सेड वन, एक जण म्हणाला. He had fled, ते पळून गेलेले होते. The country, देशातूनच पळून गेलेले होते. सेड अनदर, दुसरा एक जण म्हणाला. He was hiding, ते लपलेले होते. आता इथं was were plus I N G असं नाही आहे बरं का, दिसायला दिसतंय ते was were plus I N G, पण ॲक्च्युअली हायडिंग हा शब्द क्रियापद म्हणून या वाक्यात नाही आला. या वाक्यात फक्त वॉज हे क्रियापद आहे, हायडिंग हे ॲडजेक्टिव्ह आहे. ते कसे होते? लपलेले होते. In People Nagar said a third, तिसरा एक जण म्हणाला इथं पीपल नगरमध्येच लपलेले आहेत, माहीत कोणालाच नाही, लोक काहीच्या काही चर्चा करतात. He हॅड हँग्ड, हे मात्र हॅड प्लस व्ही थ्री लिहिलं होतं. हॅड हँग लटकवलेलं होतं. हिमसेल्फ स्वतःला, फ्रॉम the टॅमरिंड ट्री, त्या मार्केटमध्ये होतं ना चिंचेचं झाड, त्याच्यावरून स्वतःला त्यांनी लटकवलेलं होतं. सेड अ फोर्थ, चौथा एक जण म्हणाला. अँड हॅड बीन फाउंड, आणि ते आढळलेले होते. That morning, त्या सकाळी, बाय the sweeper boy, खूप वेळानं हा स्वीपर बॉय चर्चेमध्ये आला. झाडूवाल्या मुलाला सकाळी सकाळी सापडले चिंचेच्या झाडावर लटकलेले, असं चौथा एक जण म्हणाला. प्रत्येकजण आपापली शक्ती लावून, बुद्धिमत्ता लावून काहीतरी अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय. बाय नून, दुपारपर्यंत, the small bank, ती छोटीशी bank, had gone, had plus V three. गोची तीन रूपं माहीत आहेत ना, go, went, gone, V three आहे. गेलेले होते, ती छोटीशी बँक गेलेली होती. थ्रू ऑल, ह्या सगळ्या गोष्टींमधून गेलेली होती. कुठल्या गोष्टी? It's ready cash, त्यांच्याकडे तयार असलेली जी काही कॅश आहे. And the harassed manager, harassed म्हणजे छळ झालेला, ज्याला लोकांनी सतावून सोडलेलं आहे असा मॅनेजर, व्यवस्थापक, was in a dilemma. Dilemma म्हणजे काय? A difficult situation, a situation which makes problems. द्विधा मनस्थिती, इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था, काय करावं काही न कळणे याला डिलायमा असं म्हणतात. तर तो द्विधा मनस्थितीमध्ये होता. इमर्जन्सी फंड्स, तातडीचा निधी, फंड म्हणजे निधी, साठा, थोडे पैसे, cash. Could only be obtained, could plus be plus V three नस नसेल तुमच्या नॉलेज बँकवर. Could plus be plus V three म्हणजे केलं जाऊ शकणार होतं. दोन तीन अर्थ आहेत त्याचे, इथं तो लागू होतोय, केलं जाऊ शकणार होतं. कुड ओनली बी ऑब्टेन्ड, मिळवला जाऊ शकणार होता. ऑब्टेन म्हणजे मिळवणे. फ्रॉम अनदर बँक, दुसऱ्या बँकेतून. Some thirty miles distant, distant म्हणजे दूरवरचा, काही तीस एक मैल अंतरावर असलेल्या दुसऱ्या एका बँकेतून तातडीचा निधी मिळवला जाऊ शकणार होता. अँड he wasn't sure, आणि त्याला खात्री नव्हती, he could persuade. Let's write the word persuade, make someone to believe, मन वळवणे, काहीतरी विश्वास ठेवायला लावणे कोणाला तरी. He could persuade the crowd. Could म्हणजे शकला, शकली, शकले, शकेन, शकेल, शकतील. He could persuade the crowd, तो गर्दीला एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवायला लावू शकेल, मन वळवू शकेल. टू वेट अंटिल then, तोपर्यंत वाट बघायला लावू शकेल याची त्याला खात्री नव्हती. लोक आरडाओरडा करत होते बाहेर, आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या. मग त्यानं जर सांगितलं की बाबांनो थांबा, तिथं तीस मैल अंतरावर एक बँक आहे, तिथं जाऊन पैसे घेऊन येतो, लोकांना पटणार नाही, हा पळून जाईल असं वाटेल. And there was no way, आणि काहीच मार्ग नव्हता, ऑफ कॉन्टॅक्टिंग सेठ गोविंदराम, शेठ गोविंदराम यांना संपर्क साधण्याचा, on his house boat in Kashmir. काश्मीरमधल्या हाऊसबोटवर निवांत एन्जॉय करतायत सेठ गोविंदराम. तिथं त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा काहीच मार्ग नव्हता. त्या काळामध्ये मोबाईल फोन्स नव्हते. काय करावं मॅनेजरला काही समजत नव्हतं. हा होता पॅसेज नंबर फोर. इतक्या भागावर आधारित क्वेश्चन्स आणि आन्सर्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. Thank you so much.